नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील किसन सतपुते. मी एक छोटासा कवी आहे. मित्रांनो, मी आई या विषयावर एक छोटीशी कविता लिहिलेली आहे. कवितेला सुरुवात करतोय. कवितेचं नाव आहे माझी आईच मला हवी. आईच आहे माझा आवडता छंद, आईला बोलवताना मला होतो खूप आनंद. छंद माझा आहे सर्वांपरी वेगळा, कारण आईवरच आहे माझा जीव हा सगळा. आई असते घरी तेव्हा वाटे मला छान, आईच्या हाकेस माझे आतुर हे कान. चूक जेव्हा होते माझी थोडी रागावते आई, पुन्हा असं करशील तर म्हणे बोलणार मी नाही. आईचा हा राग असतो थोड्या काळासाठी, कारण जीवन ती जगते आपल्या लाडक्या बाळासाठी. आई माझी आहे थोडी साधी आणि भोळी, कष्टाने भरली तिने आमच्या आनंदाची झोळी. तिच्यामुळे पाहतोय आम्ही सुखाचे दिवस, तिच्या उदंड आयुष्यासाठी केला देवाला मी नवस. आईच माझे सर्वस्व, आईच माझी खूण, नाही फेडू शकणार तिच्या प्रेमाचे मी ऋण. नको मला पैसा, नको मला गाडी, माझ्या आयुष्याला माझी आईच मला हवी. माझ्या आयुष्याला माझी आईच मला हवी.